नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे होळी पौर्णिमा, तर होळी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि हा पदार्थ काय दिसतोय बरं तुम्हाला? <laughs> होळी पौर्णिमा म्हटलं की सगळ्यांच्या घरी पारंपरिक पुरणाची पोळीच केली जाते, पण आज सगळ्यात पहिल्यांदा मी वेगळा पदार्थ करते आणि याचं कारण वेगळं आहे, कारण भरपूर दूध होतं आणि ते कसं संपवायचं यासाठी मग हा खास पदार्थ खास निमित्तासाठी. तर आज आपण करूया ही अंजीर रबडी. खूप पौष्टिक, खूप सुंदर आणि खूप मलाईदार असणारी आणि घरच्या घरी इतक्या कमी वेळामध्ये पण इतकी छान लच्छेदार मलाईदार रबडी तयार होऊ शकते, हे तुम्हाला या हा व्हिडिओ बघूनच कळणार आहे. आणि खूप सुंदर स्वाद लागतो बरं याचा. नक्की नक्की तुमच्यासाठी ही रेसिपी खूप उपयुक्त ठरणार आहे. तर बघूया आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात आधी रबडी करायची म्हणजे दूध अर्थातच लागणार आहे आणि आम्हाला इथे आता अमूल दूध मिळायला लागलेलं आहे, त्याचा आनंद वेगळाच आहे, म्हणून ही खास रेसिपी. आणि याच्यासाठी आपण अंजीर रबडी करतोय. तर सात मी अंजीर रात्रभर भिजत घातले होते पाण्यामध्ये आणि ते धुवून घेतले आधी व्यवस्थित दोन ते तीन वेळा, मग पाण्यात भिजत घातले. त्याच्यानंतर साखर, थोडं पाणी, थोडं दूध, थोड्याशा चारोळ्या, त्याच्यानंतर केशराच्या काड्या दहा बारा मी दुधात भिजवून घेतल्या, कोमट दुधात, थोडंसं वेलचीपूड आणि जायफळ घेतलं आहे. आणि एक मी म-, तुम्हाला प-, साहित्य दाखवलं आहे, ते काय आहे ते नंतर सांगेन. आधी आपण जाड बुडाच्या भांड्यामध्ये दीड लिटर दूध साधारण, अ, उकळायला ठेवूया. अ, याच्यासाठी मुख्य म्हणजे अशी पसरट कढई, लोखंडी कढई घेतली तर अतिशय उत्तम त्याच्यामध्ये दूध आटतं आणि खूप छान फ्लेवर उतरतो. तर तुम्ही तसं भांडं घ्या. हे थोडंसं पसरट असं छान भांडं आहे माझ्याकडे, म्हणून मी ते वापरते. आणि जेवढा दुधाला उकळी येईल तेवढ्या वेळामध्ये आपण हे अंजिराचे तुकडे करून याची पेस्ट करूया. थोडंसं जे दूध घेतलं तर मी वन फोर्थ कप ते आपण याच्यात घालायचं आहे. वाटलं तर थोडं आणखी पण तुम्ही घालू शकता. पाणी न घालता हे आपल्याला करायचं आहे, पण अंजिराचं पाणी मात्र फेकून द्यायचं नाही, ते गोडूस आणि सुंदर स्वादाचं पाणी तसंच ठेवायचं आहे, आपण उपयोग करूया त्याचा. ही अंजिराची आपली पेस्ट तयार झाली आहे, दूध घालून केलेली, ती बाजूला ठेवू. आपल्या दुधाला आता दहा मिनिटांनी छान उकळी आलेली आहे आणि थोड्या थोड्या वेळाने याला जी साय येते ना ती अशी हलकी हलकी बाजूला करत जायची. तुम्ही खोलगट कढईत हे करत असाल तर ती एकदम लच्छेदार अशी मस्त सायनी होणारी रबडी फारच भयानक सुंदर लागते. तर आता आपण हे असं दूध उकळलेलं आहे आपलं छानपैकी. आता याच्यामध्ये आपला तो सिक्रेट जो जे साहित्य मी तुम्हाला म्हटलं होतं ते आपण आता याच्यामध्ये घालणार आहे आणि ते सिक्रेट साहित्य म्हणजे आहे दूध पावडर. तर हे साधारण तीन टेबलस्पून मी इतकं घेतलेलं आहे. याच्यात दूध घालायचं आणि हे कालवून छान या दुधामध्ये मिक्स करायचं. हे घालायचं कारण असं आहे की याच्यामुळे दूध आटायला खूप छान मदत होते, लवकर दूध आटतं आणि मिल्क पावडरचा जो छान एक फ्लेवर आहे गोडूस आणि मस्तसा दुधाचा, तो एक वेगळं चव याला देतो आणि खूपच छान लागते मग बासुंदी किंवा रबडी पण. कुठलाही पदार्थ तुम्ही या दोनपैकी करणार असाल तर नक्की मिल्क पावडरच वापरा. आता हे छान एकत्र झाल्यानंतर हे लगेचच मिक्स होतं, काही वेळ लागत नाही त्याला. त्याच्यानंतर एवढ्या प्रमाणाला तीन टेबलस्पून मिल्क पावडर पुरेसं आहे. हे झाल्यानंतर आपण काय करणार आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण करूया साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. आता साखर कॅरमलाइज का करायची, दुधात का नाही टाकायची? आणि हे अंजिराचं पाणी घातल्यावर मी मी म्हटलं होतं ना तुम्हाला उपयोग करूया आपण. थोडंसं साधारण चार टेबलस्पून इतकं पाणी म्हणजे साखर भिजेस्तोवरच आपण घातलेलं आहे आणि याला आता छान आपल्याला कॅरमलाइज करायचं आहे. साखर आपण डायरेक्ट जेव्हा दुधात घालतो तेव्हा त्याचं पाणी होतं आधी आणि तो पाक झाल्यासारखा होतो आणि जे घट्ट झालेलं दूध असतं ते पातळ होण्याची शक्यता असते. आपण जेव्हा साखर कॅरमलाइज करून घालतो, तिच्यातला पाण्याचा अंश कमी करतो, तेव्हा बासुंदी किंवा रबडी ह्या जे हे जे पदार्थ असतात ते एकदम घट्ट होतात, लगेचच ते आळून येतात आणि खूप छान चवीला लागतात. आणि मुख्य म्हणजे रंग तर अतिशय अप्रतिम येतो बासुंदी किंवा रबडीला. त्याच्यामुळे बाजारात जेव्हा जी बासुंदी किंवा रबडी आपण घेतो तसा रंग घरी का येत नाही, याचं हेच कारण आहे की ते साखर कॅरमलाइज करून टाकतात. त्याच्यामुळे आपण आता ही अशी छान साखर कॅरमलाइज करू. याला साधारण सहा मिनटं आपल्याला लागतील बस, त्याच्यापेक्षा जास्त लागणार नाही. फक्त एवढंच आहे की साखर कॅरमलाइज करताना ती सतत ढवळत राहणं खूप महत्त्वाचं आहे, करपू द्यायची नाही आणि अतिशय कडक होणार नाही याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा, इतकं फेसाळ आणि छान प्रकरण झाल्यानंतर आणि सुरेख सोनेरी रंग आल्यानंतर आपली ही कॅरमलाइज साखर तयार आहे. अगदी पाच ते सहा मिनटात होणारी. तर ते आपलं झालं आहे आणि दूध छान उकळलं आहे, मस्त साय येते आहे सारखी. या वेळेलाच आपण ही कॅरमलाइज साखर याच्यामध्ये घालूया. साधारण पंधरा मिनटानंतर मी याच्यामध्ये ही कॅरमलाइज साखर घातली आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर, तुम्ही जास्तीत जास्त आणखी थोडा वीस मिनटानंतर वगैरे पण घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला लक्षात येईल की आपण जेव्हा सा कॅरमलाइज साखर याच्यामध्ये घालतो लगेच दुधाला सुरेख असा बदामी रंग आलेला आहे. आणि आपण हे छान दूध घालून व्यवस्थित सगळी साखर त्याच्यामध्ये घालून घेऊया. याच्यामुळे दूध लगेच आळायला सुरुवात होते आणि छान साय येते, दाटसर घट्टसर अशी रबडी तयार होते. आपली आता अंजिराची पेस्ट घालायची पण वेळ झालेली आहे. ही पेस्ट तुम्ही आदल्या दिवशी पण रेडी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे तुमचा थोडासा वेळ वाचू शकतो. आणि ही रबडी करताना ही पेस्ट जेव्हा आपण घालतो आहे तेव्हा ती लगेच एकजीव झाली नाही तरी घाबरून जायचं कारण नाही, कारण ती एकदम स्मूथ पेस्ट आपण तयार करून घेतली आहे मिक्सरला. तर ती थोड्या वेळाने जशी जशी बासुंदी किंवा रबडी घट्ट होत जाते तसतसं ते त्याच्यात व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्यामुळे अजिबात घाबरायची गरज नाही आहे. याच्यामुळे पण आपल्या रबडीला छान दाटसरपणा येणार आहे आणि चव चव तर तुम्ही विचारूच नका, अप्रतिम चव येणार आहे आणि छान फ्लेवर मिळतो आहे. तर अशी फ्लेवरफुल रबडी आज आपण तयार करतो आहे. आणि थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे याला पेस्ट टाकल्यानंतर, लगेच नाही झालं तरी घाबरू नका. आता आपलं हे छानपैकी ढवळून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आपण याच वेळेला याच्यामध्ये ना केशर भिजवलेल्या जे दूध होतं ते पण याच वेळेला घालून घेऊया छान रंगासाठी. वेलची पूड पण घालायची आणि चारोळ्या पण घालून घ्यायच्या आहे. चारोळ्या मला स्पेशली म्हणजे रबडीमध्ये बासुंदीमध्ये आवडतात. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही स्किप करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही बदाम, पिस्ते, काजू यांचे तुकडे पण घालू शकता. ते यावेळेला पण घातले तरी चालतील, नंतर घातले तरी चालतील. तर आपण हे अशी छान आपले आता तयार झालेली आहे. यावेळेला तुम्हाला लक्षात येईल या रंगावरनं की बासुंदी तयार आहे. आणि अजून मी साधारण पंचेचाळीस मिनटं झाल्यानंतर हे बघा इतका थिकनेस आलेला आहे त्याला सुंदर. तर यावेळेला तुम्ही गॅस बंद करून ही बासुंदी म्हणून पण पिऊ शकता. तर अशी ही अंजीर बासुंदी यावेळेला तयार झालेली आहे. पण मला अजून थोडंसं याला घट्टपणा आणू द्यायचा आहे, कारण आपण रबडी करतो आहे. तर साधारण एक तास इतका वेळ मला लागलेला आहे आणि मस्त दाटसर घट्टसर अशी रबडी तयार झालेली आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही. आणि मुख्य म्हणजे हा पदार्थ आहे तो घट्ट आणखी होत जातो जसं जसं थंड होत जातो. त्याच्यामुळे यावेळेलाच मी बंद केलेलं आहे गॅस आणि काढून घेतलं आहे त्याला दुसऱ्या भांड्यात. यावेळेला जरी तुम्हाला ती अजून थोडी पातळ वाटत असली रबडी तरी ती थोड्या वेळाने आणखी घट्ट होऊन गेलेली आहे आणि खूपच लच्छेदार, मलाईदार आणि खूप सुंदर रंगाची अशी रबडी तयार आहे. खूप छान लागते ही आणि खूप सोप्या पद्धतीने पण होते. तर नक्की यावेळेला तुम्ही ही रबडी ट्राय करून बघा. याचा स्वाद तुम्ही कधीच विसरणार नाही, तुमच्या घरातले पण विसरणार नाही आणि वारंवार या पा पाककृतीची तुम्हाला फरमाईश होत राहणार आहे. तर होळीला जरी नाही केली तर नक्की गुढीपाडव्याला तरी हा पदार्थ तुम्ही नक्कीच करून बघावा अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ आणि ही हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. भेटूया पुढच्या भागात अशा छान सुंदर रेसिपीसह, वेगळ्या चवीच्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.